सर्वांना नमस्कार मित्रांनो. वेतन श्रेणी बघा, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीसाठी तुमचं माहिती अपडेट करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करायची आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करायचं बघा, तर तुम्हाला शालार्थला जायचं आहे, इथे तुमच्या शाळेचा डी डी ओ कोड टाकायचा. डी डी ओ कोड टाकल्याच्या नंतर पासवर्ड टाकायचा, नंतर हा कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा नेहमी शालार्थला रिलोड करून घ्यायचा, ठीक आहे, त्याच्याशिवाय तो कॅप्चा घेतला जात नाही, ठीक आहे. तर इथे मी लॉग इन करत आहे आणि सबमिट. कोणीतरी कमेंट केली होती बघा, त्याच्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. यस बघा, बरेच दिवस झाले मित्रांनो, मी सुद्धा या ठिकाणी दोन वर्षानंतर आलो. ओके ओके तर या ठिकाणी बघा, तुम्हाला जी माहिती अपडेट करायची आहे, नावामध्ये, फोन नंबरमध्ये, या गोष्टी तुम्हाला अपडेट करायच्या आहेत. तर इथे बघा टॅब आहेत बघा, एक आहे शालार्थ टू पॉईंट झिरो, त्याच्यानंतर वर्क लिस्ट आहे. वर्क लिस्टमध्ये तुम्हाला बघा इथे पेरोल, ठीक आहे. पेरोलमध्ये गेल्याच्या नंतर शेवटचा ऑप्शन आहे बघा मित्रांनो, याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा एम्प्लॉई इन्फॉर्मेशन पण आहे, ठीक आहे. एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जायचं नाही, बरेच जण तिथे गोंधळ करतात की आपल्याला तिथे जायचं आहे, तरी तुम्हाला जायचं आहे बघा चेंज डिटेलमध्ये, ठीक आहे. चेंज डिटेलमध्ये गेल्याच्या नंतर इथे त्या शाळेमध्ये असलेल्या सगळ्या शिक्षकांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसतील, ठीक आहे. तर इथे हे आमचे मित्रच आहेत देसले सर, त्यांचंच मी या ठिकाणी क्लिक करतो, ठीक आहे. देसले सरांच्या याच्यामध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी सगळी त्यांची डिटेल डिटेल माहिती या ठिकाणी असते बघा, ठीक आहे. मी तुम्हाला आधार नंबर वगैरे शो करू शकत नाही, ठीक आहे. त्यांचं नाव आहे प्रताप विठ्ठल देसले. त्याच्यानंतर इथे सगळी माहिती, जन्मतारीख वगैरे तर बदलता बदलता येत नाही, जन्मतारीख वगैरे तुमची ऑलरेडी ओकेच असेल. इथे मेल फिमेल वगैरे चेक करून घ्या, एडिट टाईप चेक करा, त्याच्यानंतर address, mobile number, PAN card number, email I D सगळं चेक करायचं. त्याच्यानंतर इथे इन्स्टिट्यूशन डिटेल बघा, ही एम्प्लॉय डिटेल झाल्याच्या नंतर ही टॅब अशी सरकवायची, त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूशन डिटेल आले, त्याच्यामध्ये बघा ग्रुप सी, त्यांचं सगळं या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसते, ठीक आहे. त्याच्यानंतर bank N P S detail, बँकेचे डिटेल इथे दिसेल तुम्हाला आणि पी एफचं अकाउंट वगैरे दिसेल. त्याच्यानंतर जी I S detail आहे, ज्याच्यामध्ये बघा आपण ग्रुप विमा ज्याला म्हणतो ते, आणि त्याच्यानंतर फोटो सिग्नेचर. जिथे जिथे तुम्हाला वाटलं ना त्या ठिकाणी तुम्ही बदल करायचा, ठीक आहे. आणि सगळं झाल्याच्या नंतर इथे शेवटी तुम्हाला ऑथॉरिटी लेटर नंबर टाकायचा आहे, वन टू थ्री टाकला तरी चालतो, आणि त्याच्यानंतर इथे लेटर डेट टाकायची आहे, ठीक आहे. लेटर डेट ज्या दिवशी तुम्ही काम करत आहात ती तारीख, आणि सेव्ह अँड फॉरवर्ड करायचं, ठीक आहे. सेव्ह अँड फॉरवर्ड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ती इथून अप्रूव्ह करायची आहे, ठीक आहे. तालुका लॉग इनवरून ती माहिती अप्रुव्हल करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही शालार्थमधून माहिती अपडेट करायची आहे. अशा प्रकारे चेंज डिटेल करायचं आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, थोडंसं व्यवस्थित बघून घ्या. शॉर्टकटमध्ये काही गोष्टी इथे दाखवता येत नाही, नाहीतर यूट्यूब व्हिडिओ डिलीट करतात, म्हणून आपण शॉर्टकटमध्ये दाखवली. वर्क लिस्ट, पेरोल आणि त्याच्यामध्ये चेंज डिटेल. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.